होती. आज महाराष्ट्राचा जर तुम्ही बेरोजगारचा रेट पाहिला, देशाचा बेरोजगार रेट पाहिला तर पासष्ट ते पंच्याहत्तर टक्केच्या पुढे गेलेला आहे. याला जबाबदार कोण आहे? याला कुठलं सरकार आणि कुठल्या पक्ष आणि कुठल्या विचारधारा याला जबाबदार आहे? तुम्ही आम्ही लोक विचार काय करतोय? आम्ही फक्त धनगरांनी काढला का आदिवासींचा, ओबीसींनी काढला का मराठ्यांचा, अजून कुठला तिसरा काढला का बंजारांचा, ह्याच्यातच आपण मरण सुटलोय सगळेजण. आमच्या अस्मिता अति धारदार केल्या जात आहेत आणि या अस्मितांच्या तलवारी आमच्या एकमेकाच्या मानेवरती सोडल्या जात आहेत. बंधूंनो, या सरकारचा डाव खरं तर हा आहे की तुम्हाला आरक्षण तर द्यायचंच नाहीये, परंतु देत असताना किंवा या सगळ्या बाबी करत असताना यांच्या यांच्यामध्ये लढाया लागल्या पाहिजे. भाजपचा हा राजकीय डाव आहे खरं म्हटलं तर. जर ओबीसी हाताला लागत नाही तर ओबीसी मधला छोटा घटक पकडा, तो हाताला लावून घ्या. मराठा हाताला लागत नाही तर मराठ्यामधला कोणतरी एखादा समाज हाताला लावून घ्या आणि तिथून राजकीय पोळी भाजून घ्या. ही भाजप नाहीये, ही भारत भाजप भारत चलाओ पार्टी आहे ही.